Hi guys, welcome back to my channel. So जसं सगळ्यांना माहिती आहे, आता मार्गशीर्ष आहे काही दिवसांनी आणि मी सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातली घटाची पूजा करते. सो त्याच्यासाठी मी एव्हरी इयर वेगळा वेगळा मुखवटा घेते देवींचा आणि ह्या वर्षीही मी नवीन मुखवटा घ्यायला आली आहे. ज्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी ज्या मी शॉपमध्ये आली होती, सेम शॉपमध्ये बाप्पा मोरया शॉप म्हणून आहे दादरला, त्या सेम शॉपमध्ये मी वेगळे वेगळे मुखवटे इतके सुंदर तेच घ्यायला मी इथे आली आहे. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ नीट बघा आणि जर लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
ग्लोबलच काढलं जे आम्ही ते.
सो मी आता त्या शॉपमध्ये आली आहे आणि इथे एवढ्या वेगळ्या वेगळ्या टाईपचे मुखवटे आहेत. तुम्ही एकदा लुक, मी लोकेशला सांगते पूर्ण कॅमेरा फिरवायला, तुम्ही एकदा पूर्ण लुक बघा. इतके वेगळे वेगळे सुंदर सुंदर मुखवटे आहेत इथे.
कोणता हवाय?
म्हणजे जसा फेस हवा आहे तुम्हाला त्या पद्धतीत मुखवटे दिसतात इथे.
ही ना त्याच्यामध्ये सूट व्हायला.
हा जो मुखवटा ते दाखवत आहे त्याचा वर्क बघा, म्हणजे इतका सुंदर आहे. मी हा डब्यातून काढून दाखवते.
चल.
म्हणजे इतका सुंदर मुखवटा, त्याचा वर्क बघा, फेस बघा, म्हणजे असं वाटतं लिटरली देवीच एकदम खूप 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 सुंदर वाटतोय हा. सो मी आता पूर्ण देवीचे फोटो तर दाखवायला मिळत नाही आहेत because त्या लोकांनी मध्ये हे असं लावलं आहे, मला आतमध्ये जायला नाही मिळणार. पण ते एक आंटी आहे, मी त्यांना सांगणार आहे की पूर्ण एकदा जितके देवी आहेत त्यांचं तुम्हाला एकदा फेस दाखवायला सांगते. सो त्यांची परमिशन घेऊन मला आतमध्ये यायला मिळालं आहे. आता मी काहीतरी नीट बघू शकते. बघूया आता कोणता फायनल करते. तसं तर मी हा वाला गेला आहे, मला हा जास्त आवडला, एकदम असं वाटतं रिअल देवीचाच फेस आहे म्हणून मी तो फायनल केला आहे. बट येस, आता आतमध्ये यायला मिळालं तर मला नीट अजून बघायला मिळतील फेसेस आणि डोळे कसे आहेत, स्पेशली डोळे त्यांचे.
ते पण आहे.
तर मी जो फर्स्ट पीस बघितला होता मी तोच पीस फायनल केला आहे आणि तोच घेणार आहे मी आता.
काही नाही होणार.
तरी पण मला भीती वाटते.
तर माझं मुकुट फायनल करून झालेलं आहे. आता मी दरवर्षी तर मी स्वतः साडी घालते देवीला. ह्या वर्षी मी विचार केला आहे जे रेडीमेड साड्या असतात त्याच्यातलं बघू मी. सो ह्या सगळ्या आता आहेत आणि आतमध्ये पण बरेच आहेत साड्या. आता let's see मी कोणती साडी फायनल करते आहे. तुम्हाला हे जे बाहेरचं पार्ट दिसतं एवढंच शॉप नाही आहे, वेरीन ह्यांचं शॉप पूर्ण आतमध्ये तुम्हाला दिसतं, इतकं सुंदर दिसतंय बघा, पूर्ण आतपर्यंत आहे हा शॉप. आम्ही जिथे जाणार आणि स्वामी आम्हाला नाही दिसणार असं होऊच शकत नाही. इतकी सुंदर असं वाटतंय, लिटरली रिअली स्वामी बसले आहेत अशी त्यांचं एक प्रतिमा टाईप स्टॅच्यू बोलतात, काय बोलतात माहिती नाही, बट मूर्ती आहे इतकी सुंदर, इतकी सुंदर आहे ना. मी तुम्हाला दाखवते ती मूर्ती. व्हिडिओच्या स्टार्टिंगला पण तुम्ही बघितलं असाल, पण मी तुम्हाला नीट दाखवते. खूप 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 सुंदर आहे मूर्ती. म्हणजे जिथे जातो तिथे स्वामी आम्हाला भेटतातच. म्हणजे मला इतकं लकी फील होतं ना त्याच्यामुळे, म्हणजे खूप खूप सुंदर. आता मी साडी सिलेक्शन करते. व्हेरायटीज आहेत साडीच्या, काठापदराच्या, बॉर्डरच्या, थोडंसं वेल्वेट टाईपमध्ये वर्कवाल्या, म्हणजे जसं आपण घेऊ त्या पद्धतीमध्ये साड्या आहेत इथे अवेलेबल. मला खूप सुंदर वाटली. ह्याचा बॉर्डर बघा, सेम पदर पण आहे ह्याचा. बॉर्डर कॉम्बिनेशन, पदर खूप सुंदर दिसते आहे.
हे अप्रतिम
तर मी ही वाली साडी सिलेक्ट केली आहे, मला खूप आवडली आहे.
तुम्ही एकदा यूज केला ना, परत नावाने मागणार.
तुम्हीही सांगा तुम्हाला कमेंटमध्ये ही साडी कशी वाटली आहे.
हे दिव्यात घालायचं तेल दिलंय. समय दिव्यात जेव्हा गुरुवार पूजेला मांडताना ते 4-4 थेंब घालायचे.
म्हणजे साडी घालून खाली पाय हे करायला असं. सो
ते ऑइल पण वापरा. अप्रतिम ऑइल दिलाय रजनीगंधा
फक्त मुखवटे किंवा साडी नाही, बट त्यांच्याकडे फायबरचे उपाय आहेत.
गुलाब तेल दिलाय.
एकदा घ्या आणि लिटरली तुम्ही जितके वर्ष जातील तेवढे जातील, जसं तुम्ही वापरणार त्याच्यावरती आहे.
8500 5. हे घ्या ना संजना ताई.
नीट वापरला तर हे लाईफ टाईम तुम्ही हे यूज करू शकता. प्लस देवीचे ॲसेसरीज पण आहेत.
यांच्या ताईंचा हिशोब कर.
असं नाही आहे की फक्त मुखवटे आणि साडी आहे, तुम्हाला जे हवं आहे, जे काही देवाचं लागतं ते सगळं आहे इथे.
आणि काय दिली? साडी वगैरे नाही दिली? साडी वगैरे नको ताई.
सो ही साडी तर मी फायनल केलीच आहे, बट मला अजून एक पॅटर्न आवडले जे आहे हे वाला पॅटर्न. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन्स आहेत, different different colour shades available आहेत. तुम्ही आता डिसाईड करणार आहे ह्याच्यामधून कोणता कलर शेड मी घेऊ आता.
छान आहे, घे.
हां, ही आणि ही.
हा ठीक आहे, घे घे.
सो फायनली जसा देवीचा फेस, साड्या, जे जे जसं मी डोक्यात ठेवून आली होती त्याच्यातलं मी सगळं घेतलं आहे. मुखवटा पण घेतला आहे आणि मी दोन ज्या साड्या सिलेक्ट केलेल्या तेही घेतल्या आहे. त्यांनी मला एक ऑइल दिलं आहे जे कॉम्प्लिमेंटरी असं, जे आपण दिवा जेव्हा लावतो ना तेव्हा त्याच्यामध्ये दोन थोडे ड्रॉप्स टाकले ना पूर्ण घरात त्याचा सुगंध येणार आहे, असं एक ऑइल आहे. तुम्हीही नक्की या शॉपला व्हिजिट करा. खूप सुंदर मुखवटे, साड्या, ज्वेलरी खूप खूप सुंदर आहे सगळं. तुम्हीही नक्की या. ह्याचं लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करीन, म्हणजे तुम्हाला नक्की कुठे जायचं आहे हे तुम्हाला कळेल. ठीक आहे, तर आता पुढे मला भूक लागली आहे, थोडंसं खाणार पिणार आणि मग आम्ही घरी निघणार आहे. सो फायनली मी घरी आली आहे. सगळं मला जे जे हवं आहे, जसं देवीचा फेस आणि साडी वगैरे घेऊन घरी आलेली आहे. तुम्हीही नक्की त्या शॉपवरती एकदा तरी व्हिजिट करा. तुम्ही जर घट मांडत असाल तर वेगळे वेगळे देवीचे चेहरे आहेत, वेगळे वेगळे त्यांचं बनावट आहे, मुकुट आहे, त्याला वर्क केलं आहे, विदाऊट वर्क आहे, म्हणजे बरेच व्हरायटीज आहेत तिथे. तुम्हीही एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल. साड्यांचे प्रकार बोला, दागिने बोला, म्हणजे सगळं सगळं काही तुम्हाला एकाच दुकानात मिळेल. त्याचं शॉपचं ॲड्रेस आणि ते कुठे आहे मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये टाकीन. सो जर तुम्हाला जायचं असेल तर इझी पडेल ॲटलिस्ट. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनलला शेअर, सबस्क्राईब किंवा कमेंट पण नाही करत असाल तर प्लीज नक्की करा आणि खूप सपोर्ट करा. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. पुढचा व्लॉग मी तुम्हाला दाखवीन की माझ्याकडे जे दुसरे मुखवटे आहेत ते कोणते कोणते आहेत. त्याचा व्हिडिओ लवकरच येईल. Thank you for watching this video. Thank you so much for support also आतापर्यंत जो दिला आहे ते. आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.